सियावर रामचंद्र की जय. हनुमानाने आणलेल्या संजीवनी बुटीने आपला चमत्कार दाखवला होता. Lakshman जागा झाला, रामचंद्रांच्या जखमा सगळ्या भरून आल्या. एवढंच नाही तर या संजीवनी बुटीच्या प्रतापाने जखमी झालेले, अगदी घायाळ झालेले, बेशुद्धावस्थेला पोचलेले सगळेच वानर सैनिक अगदी ठणठणीत बरे झाले. काय चमत्कार त्या संजीवनी बुटीचा. आणि ह्या सगळ्यांच्या बरं झाल्यानंतर एक आवेश पसरलाय सगळ्या वानर सैनिकांच्या मध्ये. ज्यांनी आमच्या रामचंद्रांना घायाळ केलंय, ज्याने आमच्या लक्ष्मणाला घायाळ केलंय, त्याला आता सोडायचं नाही हे ठरवलंय. आणि प्रचंड आवेशात वानर सैनिक लंकेवर स्वारी करायला निघालेले आहेत. एकदम हा उत्साह बघितलाय आणि लंकेच्या प्रवेशद्वारावर एव्हाना उद्ध्वस्त झालेल्या सगळ्याच तटबंद्यांवरती असलेल्या राक्षसांना आश्चर्याचं वाटतंय की जो राम आणि Lakshman आपण मेलेला समजतोय तो तर अजून मेलाच नाही, जिवंत आहे. मग कसं काय घडलं असेल हे? आणि Ram Lakshman जिवंत असल्याची बातमी ऐकून वानर सैनिक बेभान होऊन लंकेकडे येत आहेत. तटबंदीवर चढलंय, कुणी काय केलंय, कुणी आत दगडं फेकलीत, कुणी आत आग लावून फेकली आहे. अक्षरशः लंकेची तटबंदी आणि आतल्या बाजूला फेकलेले अग्निबाण, आतल्या बाजूला फेकलेले आगीचे गोळे यांनी लंकेत अक्षरशः उत्पात माजवलाय. तोपर्यंत काय झालं होतं, लंकेमध्ये राम आणि Lakshman दोघे गेले. वानरसेना जवळपास 50% जखमी अवस्थेत आहे आणि अशा जखमी अवस्थेत असलेल्या वानर सैन्याला Ram Lakshman गेलेले बघून त्यांचा धीर अधिकच खचला आहे आणि ते वापस जाऊ लागले हे चित्र बघितलेलं होतं. त्यामुळं अगदी आरामात आता तर ते सगळे हरलेत, आता परत जातील असा विचार डोक्यात ठेवून रावण, इंद्रजीत आणि त्याचे योद्धे गाफील होते. पण घडतंय भलतंच, रामही बरे लक्ष्मणही बरे. मग हे बरे झाल्यावरती वानरसेनेमध्ये उत्साह संचारलाय आणि ते धडाधड आगीचे गोळे लंकेत टाकू लागलेत. लंकेतले प्रजाजन अक्षरशः वैतागलेत. कुणी दगड फेकताय, कुणी पर्वत फेकताय, कुणी झाडं फेकताय, कुणी आग फेकताय. आग घरांना लागतेय, त्या आता घरं जळून जात आहेत. आधीच हनुमानानं काही दिवसापूर्वीच लंका जाळलेली, पुन्हा जात जात अंगदानी नुकसान करून गेलेलं, त्यात पुन्हा आता हे संकट. त्यांनी सगळेच राक्षस भेदरलेले आहेत.
बरं, झालंय काय ते कळायच्या आतच हा भयंकर मोठा हल्ला झालाय. या हल्ल्याला परतवायचं कसं हाच प्रश्न आहे. प्रचंड संतापलेल्या रावणाने आपल्या महाभयंकर योद्ध्यांना पाठवलंय, ज्याच्यामध्ये कंपन, प्रजंघ, शोणिताक्ष, युपाक्ष आणि कुंभ एवढे सगळे वीर, म्हणजे जवळपास 5 वीर एकदाच निघालेत या आपल्या उरल्या सुरल्या सैन्याला घेऊन. पण हे सगळे शक्तिशाली आहेत. झालं काय, प्रजंग आणि शोणिताक्षाने एकदम अंगदावर चाल केलेली आहे. अंगद सुद्धा या दोघांशी लढतोय. अंगदाच्या वरती प्रजंग आणि शोणिताक्ष चाल करून गेलेत कळल्यावर अंगदाच्या मदतीला मैंद आणि द्विविद हे दोन मोठे वानरवीर येतात आणि ते त्या उरलेल्या योद्ध्यांना ललकारतात. त्यातला युपाक्ष मैंदासोबत लढायला लागतो, तर द्विविद शोणिताक्षाचं लक्ष अंगदाच्याकडून आपल्याकडं वळवून घेतो. आता अंगद पहिल्यांदा कंपनावरती वार करतोय. कंपनाच्या मध्ये आणि अंगदाच्या मध्ये घनघोर युद्ध सुरू आहे. कोणी याला मारताय, कोणी त्याला मारताय, ते बाण दगड काय जे चालू आहे. पण पराक्रमी अंगद कंपनाचा वध करतोय आणि कंपन मेल्याचं कळल्याबरोबर प्रजंग पुढे येतोय. या प्रजंगाला सुद्धा युद्धामध्ये खेळवत खेळवत प्रचंड जखमी करून अंगद त्याचा खात्मा करतोय. तर अंगदाच्या मदतीला आलेला द्विविद शोणिताक्षाला यमसदनी पाठवतोय. मैंदानं युपाक्षाला संपवलंय. युपाक्ष, शोणिताक्ष, कंपन आणि प्रजंघ अशी 4 योद्धे एकाच वेळी संपल्यानंतर एक महाभयंकर योद्धा युद्धाच्या मैदानावरती येतोय आणि तो म्हणजे कुंभ. हा विशालकाय कुंभ आहे, अगदी पहाडासारखा. या कुंभाचं आगमन झाल्याबरोबर अंगद त्याच्याशी लढायला जातो आणि अंगदाला हा कुंभ आधीच राग, त्यानं कंपन आणि प्रजंगाला मारलेलं असतं, आधीच प्रचंड राग डोक्यात. अंगदाचं आणि कुंभाचं द्वंद्वयुद्ध सुरू होतं. या द्वंद्वयुद्धामध्ये कुंभ एवढा प्रचंड मारा करतो अंगदावर की कुंभाच्या वाराणी घायाळ होऊन अंगद जमिनीवर कोसळतो. अंगद जमिनीवर कोसळलाय हे बघायला सुग्रीव तिथे असतो आणि या युद्धामध्ये सुग्रीव उडी मारतो. तो कुंभाला म्हणतो की माझ्याशी लढ, आणि कुंभ सुग्रीवाचं एक महाभयंकर युद्ध सुरू होतं. कुंभ कमी नाही आहे आणि सुग्रीव त्यापेक्षाही भयंकर आहे.
सुग्रीव कुंभाला अक्षरशः उचलतो आणि त्या समुद्राच्या लंकेच्या काठावर असलेल्या समुद्राच्या पाण्यामध्ये टाकून देतो. Ramayan आत उल्लेख आहे, एवढ्या प्रचंड वेगाने हा महाभयंकर कुंभ समुद्रात टाकला जातो की तो पडल्याबरोबर मंदरांचल पर्वत समुद्रातून बाहेर यावा एवढ्या मोठ्या लाटावर उसळतात. काय भयंकर असेल बघा, एवढ्या मोठ्या लाटावर उसळतात. त्या पाण्याने आजूबाजूचा परिसर सगळा भिजून जातो आणि जेवढ्या वेगात टाकलाय तेवढ्याच वेगात पुन्हा एकदा उसळी मारून कुंभ बाहेर येतोय. पुन्हा उसळी मारून आणि पुन्हा तो सुग्रीवाशी लढू लागतो. पहाडासारखा कुंभ या सुग्रीवाने वापरलेल्या अस्त्राचे तुकडे तुकडे करून टाकत असतो. आता सुग्रीव विचार करतो की या कुंभाला संपवलं पाहिजे. मग दोघांच्या मध्ये दीर्घकाळ द्वंद्वयुद्ध चालतं. आधी चार संपलेत, पाचवा फार त्रासदायक ठरतोय. पण सुग्रीव आता निश्चय करून आहे की ज्यानं माझ्या पुतण्याला, माझ्या अंगदाला, माझ्या प्रिय अंगदाला जखमी करून युद्धभूमीवरती आडवं केलंय त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि शेवटी अशा स्वरूपाचा मारा करतो सुग्रीव की कुंभ तिथेच जमिनीवर पडतो आणि मरतो. एकाच वेळी पाच पाच वीर मारले गेल्यानंतर राक्षस सैन्याचा पुन्हा एकदा धीर सुटतो, कारण हे सगळे काय करतील याची खात्री नसते. ते सैरावैरा धावायला लागतात आणि मग तिथे या धावणाऱ्या राक्षसांना अडवायला एक वीर येतो आणि तो सांगतो, बघा आता मी कसा करतोय. आणि तो वीर असतो निकुंभ. निकुंभ कुणाशी सामना करतोय ते बघावं लागेल पुढच्या भागात. सियावर रामचंद्र की जय.